सर्वांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सगळ्याची सगळी कामं आवरली आणि आज खरंच खूप कंटाळा येत होता कामं करायचं. आता होतं कधी कधी असं कधीतरी. आणि म्हणून बघा सगळे कामं वगैरे आवरले, आता फक्त स्वयंपाक बाकी होता आणि ते पण आता असं वाटतं की काहीच करावं नाही, मस्त लेटावं. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा कधी कधी आपल्या निष्काळजीपणामुळे आपली चूक आपल्या अंगावर येते आणि त्याचं आपल्याला म्हणजे त्याचं खूप नुकसान भोगावं लागतं. तर मी असं का मग म्हणत आहे तर तुम्हाला समोर कळेलच. त्या अगोदर बघा चहा वगैरे घेतला आणि छान बसली होती. असं वाटतं होतं की आज काहीच करू नये, थोडंसं लेटावं. पण असं तर कधी होत नाही. जी कामं आहे आपली घरची ती तर काही चुकत नाही. आणि मला तर घरचे कामासोबत बाहेरची कामं असतात, भरपूर लेडीजला असतात. पण कसं आहे, माझे मिस्टर त्यांची ड्युटी असते आणि त्यांना बरेच काही बाहेरचे कामं करायला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे ते माझ्याच मागे असतात आणि जे कामं आहे ते तर करावंच लागतात. आता हे सगळ्यांसोबतच होते, माझ्यासोबतच नाही असं नाही. आणि बघा आमचं सकाळचं काही असं चाललं आहे, जेव्हापासून आम्ही गावावरून आलो आहे ना, तर माझ्या मुलाला शाळेत जायसाठी खूपच कंटाळा करतात. त्याची रोज काही ना काही कारणं असते, मला नाही जायचं नाही जायचं. पण आता कसं तरी नाही म्हणून कसं चालणार, काहीतरी लढाई गुडाई लावून किंवा कसं तरी त्याला न्यावंच लागतं. आणि बघा उठला आणि हे कारसोबतच खेळत लागले. त्याचं नाहीच म्हणणं होतं, आज पण मला जायचंच नाही, पण आता नाही म्हणून तर काही चालणार नाही. आणि बघा मला हे काम खूप दिवस झाले करायचं होतं, पण आज करते उद्या करते असंच रोजच चाललं होतं. आणि ते काय मी सांगतेच. बघा मला की नाही एक ब्लँकेट आहे, आता इथे मी सांगितलंच भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे आता काही ब्लँकेटचं काही काम नाही आहे. तर मला ही ब्लँकेट मी धुवून ठेवली होती आणि 3 ब्लँकेट आहे तशी मोठी मोठी, आणि तर मला पॅक करून ठेवायचं होतं. आता आमच्याकडे काही बॉक्सचे दिवाण नाही आहे, आपण घरी गावाकडे बॉक्सचे दिवाण आहे, त्याच्यामुळे घरीच आपण ते व्यवस्थित बॉक्सच्या दिवाणमध्ये पॅक करतो. पण इथे कुठे ठेवणार दिवाण नसल्यामुळे. म्हणून मग मी म्हटलं चला हे माझ्याकडे गोण्या होता, मग याला धुवून घेतलं आणि वाळू घातलं छान आणि त्यामध्ये ब्लँकेट ॲड केले, भरून घेतले. आणि मला काही ते बांधता येत नव्हतं, मग मी यांना रात्री म्हटलं म्हणजे सकाळीच नाही का बांधून मागितले, कारण की माझ्याकडे ते लूज बांधल्या जात होतं. आणि म्हटलं पुन्हा डस्ट जावे, कारण की आता तर काम नाही आहे म्हणून आपल्याला त्याचं काही महत्त्व वाटत नाही किंवा गरज वाटत नाही आहे. पण जेव्हा थंडीचे दिवस येईल तेव्हा ते लागेलच. आणि खराब होत होते बाहेर. आणि आमच्याकडे कसं अलमारी आहे, ती पण अशी लाकडी खुली आहे सगळी, त्याच्यामुळे त्यामध्ये अलमारीमध्ये ठेवून सगळे डस्ट लागत होती. आणि म्हणून म्हटलं कारण की वारंवार धुणंही होत नाही आणि थंडीच्या दिवसामध्ये काही वाळणारही नाही, म्हणून मी असा जुगाड केला. म्हटलं यामध्येच भरून ठेवावं, म्हणजे कसं खराब होणार नाही आणि कसं डस्ट वगैरे लागणार नाही आणि आपल्याला समोर काम येईल. आता थंडी असले की ते लागतंच, भरपूर थंडी असते, या ब्लँकेटनं पण इथे काही होत नाही, इथे रूम हीटरच लावावं लागतं. तुम्हाला कळेलच समोर समोर व्हिडिओमध्ये. दिवाळीनंतर हळूहळू थंडी इथे वाढत जातात आणि खरंच खूप थंडी असते. आणि म्हणून बघा मी अशा प्रकारे असा जुगाड केला आणि भरून ठेवला. आता काही ना काही जुगाड तर करावाच लागतो. आता माझी सगळी कामं तर झाली होती दिवसभरातले कपडे वगैरे, फक्त आता बाकी होता स्वयंपाक. आणि माझा मुलगा आणि यांनी यायच्या अगोदर मला स्वयंपाक करून ठेवावा लागतो. तर स्वयंपाकामध्ये आज बनवायची होती ही चवळीच्या शेंगाची भाजी. तर आपल्याकडल्या गावाकडल्या छान टेस्टी असतात, पण इकडल्या काही चव एवढी काही छान लागत नाही. पण आता काय करावं, काही काही गोष्टी बनवावं लागते, ॲडजस्ट करावंच लागते. आणि मग छान स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आता यांची वाट बघत होती माझ्या मुलाची यांची. आता मी तुम्हाला का म्हटलं की कधी कधी आपल्या हलगर्जीपणामुळे आपल्या अंगावर येतो, कारण की बघा काल जेव्हा आम्ही सांगितलं मी मार्केटला गेली होती ना खेळणे घ्यायसाठी, तेव्हा की नाही एक म्हणजे असं खूप गर्दी होती दुकानासमोर आणि मला वाटलं खरंच ते ॲक्सिडेंट वगैरे झाला असावा. पण नंतर आम्ही जेव्हा जवळ गेलो तेव्हा माहिती पडलं की ती लेडीज जी आहे ती गाडीवर टू व्हीलर दोघंजणं असेल, नवरा बायको असेल कदाचित, असेलच असेल काय, नवरा बायकोच होते ते. एजेडच होते, जास्त काही हे पण नव्हते, यंग पण नव्हते. तर ती पडली गाडीवरून. ती कशी पडली, ती पकडून बसली नव्हती म्हणते आणि थोडंसं गड्डा वगैरे असेल थोडीशी. आता रोड कसा एकसारखा तर नसतो, थोडं खालीवर किंवा काहीतरी असतोच आता. तर तिला ती पकडून बसल्यामुळे ती अल्लादी बसली आणि ती खरंच पडली आणि तिला भरपूर मार लागला हाता पायाला. पण ते नशीब की तिला डोक्याला काही लागलं नाही जास्त. आणि खरंच म्हणून मग सांगते, मला हे सांगायचं होतं की आपण कधी पण गाडीवर बसताना पकडून बसायला पाहिजे. कधी असतं आपण मोबाईलवर बोलतो किंवा फोन हातात असते, पर्स असते, बाळाला एक हातात घेतो. त्याच्यामुळे भरपूर वेळा आपणही होतं की चला चांगला रस्ता आहे, काय पकडायचं आहे. आणि चांगला चांगला रस्ता होता, असं काही नव्हता. पण थोडंसं असेल ते खालीवर काहीतरी गड्ड्यासारखं होते म्हणते आणि तिथे पडली ती. तर खरंच तिला बरंच लागलं. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे, कधी पण गाडीवर बसताना खरंच पकडून बसा. त्यानंतर मग दुपारी जेवण वगैरे केलं आणि छान लेटले होते. पण मला तेवढ्यात कॉल आला की माझा पार्सल आला आहे म्हणून. आणि मग मी गेले पार्सल आणायला. आता पार्सल आणायला आम्हाला जावं लागतं गेटवर आणि बरंच लांब पडतं. तर नशीब दुपारी यांनी घरी होते आणि गाडी होती घरी, म्हणून म्हटलं चला गाडीवर सोबत जा, गाडीवर घेऊन गेली. आणि मग बघा पार्सल वगैरे घेऊन आली. आणि खरंच उन्हीमुळं खूपच त्रास होतो, थोडंसं चिडचिडही होते आहे. आणि बघा आता पार्सलमध्ये काय आहे ते उद्या ओपन करून सांगेल. जास्त काय नाही, खूप छोटंसंच आहे ते. म्हटलं तर कसं काही काही गोष्टी लागतात आणि जास्त महाग पण नाही, 144 रुपयाला काहीतरी पडलं मला. आणि मग घरी वगैरे आले. आणि मग असा होता आजचा पूर्ण दिवस. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलसोबत कनेक्ट राहा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.